नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, बघूया बाबासाहेबांचे काही मूल्यवान विचार. माझ्या मते जातीसंस्थेचे निर्मूलन करण्यासाठी आपल्याला समाजात आमूलाग्र परिवर्तन करावे लागेल. कारण जात ही जीवनाला व्यापून टाकणारी मानसिक अवस्था आहे. ही मानसिकता आमूलाग्र बदलणे हे सोपे नाही, पण ते केल्याशिवाय आणि सामाजिक विषमतेचे निर्मूलन केल्याशिवाय आपला देश कधीही प्रगती करू शकणार नाही. मी शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकरित्या कोणत्याही देवी-देवतांचा गुलाम नाही. मी एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. विश्वास ठेवल्याशिवाय ईश्वर दिसणार नाही, ही त्यांची अट आणि ईश्वर दिसल्याशिवाय विश्वास ठेवणार नाही, ही माझी अट. प्रत्येक बुद्धविहार हे शिक्षणाचे, संस्काराचे व प्रगतीचे प्रसार केंद्र झाले पाहिजे. ते राजकारणाचा व समाजकंटकांचा अड्डा बनता कामा नये. आपल्या शिक्षणाच्या व हुशारीच्या जोरावर प्रशासनातील माऱ्याच्या जागा हस्तगत करा. आपल्या उत्पन्नाचा किमान 20वा भाग हा आपल्या समाजासाठी खर्च करावा. मला प्रौढांऐवजी तरुण युवकांना सांगायचे आहे, तुमच्या न्यायासाठी व अधिकारासाठी मरण्यासाठी तयार राहायला हवे. जो व्यक्ती मरण्यासाठी तयार असतो तो कधीच मरत नाही आणि जो मरण्यास घाबरतो तो पहिलाच मेलेला असतो असं समजायला हवे. तुम्ही सिंहासारखे व्हा, तेव्हा तुमच्या रस्त्यात कोणीही येणार नाही. समाजाच्या प्रगतीचा रथ मी इथवर आणला आहे. माझ्या पश्चात हा रथ तुम्हाला पुढे नेता आला नाही तरी किमान तो मागे तरी जाऊ देऊ नका. जगात काही माणसे भित्री असतात. माणसाने एकटं जाण्याचं धैर्य केलं पाहिजे. एकटं जाण्याचं धैर्य मी करतो. हजारो लोक जरी माझ्या मागे नसले तरी मी त्याची पर्वा करीत नाही किंवा त्याची खंतही बाळगत नाही.